श्री पांडुरंग शिक्षण प्रसारक मंडळ पंढरपूर संचलित उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालय पंढरपूर, B.Ed वर्ष दुसरे, सत्र चौथे, विषय लिंग, शाळा व समाज. प्रात्यक्षिक एका यशस्वी महिलेची मुलाखत व अहवाल लेखन. प्रशिक्षणार्थीचे नाव कुमारी सोनाली बर्गे, रोल नंबर 19, मार्गदर्शक शिक्षक प्राचार्या डॉक्टर पांढरे मॅडम.
नमस्कार, मी सोनाली बर्गे आणि आपण आज श्रीहरी नेत्रालयामध्ये आलेलो आहोत. डॉक्टर रेश्मा करंडे यांचा आज आपण मुलाखत घेण्यासाठी इथं आलेलो आहोत. थोडं मॅडम, तुमची मुलाखत आम्हाला मिळाली तर बरं होईल.
नमस्कार, मी डॉक्टर रेश्मा करंडे. मी श्रीहरी नेत्रालय पंढरपूर येथे 2 वर्षापासून नेत्रसेवा देण्याचं काम करत आहे.
तर आपलं बालपण कसं गेलं?
बालपण अगदी सामान्य कुटुंबात मी जन्माला आलेली. आम्ही चौघं भावंड आहेत. माझ्या 2 मोठ्या बहिणी, मोठा भाऊ आणि मी लहान. माझ्या दोन्ही मोठ्या बहिणी शिकलेल्या आहेत. भाऊ माझा क्लास 1 ऑफिसर आहे, मोठी बहीण शिक्षिका, 2 नंबरची बहीण डॉक्टर, भाऊ क्लास 1 ऑफिसर आणि मी स्वतः डॉक्टर आहे. अगदी सामान्य कुटुंबात प्रतिकूल परिस्थितीत मात करून आम्ही चौघंही छान पद्धतीने शिकलो, स्वतःच्या पायावरती उभं राहिलेलो आहे.
मग तुमचं एज्युकेशन कुठं झालं?
माझं 12वीपर्यंत सर्व शिक्षण बार्शी येथे झालं आणि तिथून पुढे ग्रॅज्युएशनसाठी मी RML medical college Satara येथे मी शिकले. पुढचं माझं पोस्ट ग्रॅज्युएशन MS ophthalmy Mumbai येथे RA Poddar medical कॉलेजमध्ये, गव्हर्मेंट कॉलेजमध्ये शिकले.
तर तुम्हाला एज्युकेशन घेताना काही अडथळे आले का?
एज्युकेशन घेताना तसं पाहिलं तर खूप अडथळे आले, कारण मी अगदी सामान्य कुटुंबात जन्मलेली मुलगी आहे. शिक्षण घेताना बऱ्याच गोष्टींशी सामना करावा लागला. त्या करत असताना मी शिक्षण मी गव्हर्मेंट कॉलेजला घेतल्यामुळे अगदी माफक फीमध्ये माझं शिक्षण पूर्ण झालं आणि आज मी MS ऑप्थॅल्मी झाले.
मग तुम्ही ही फील्ड का निवडली?
लहानपणापासून बऱ्याच डॉक्टरांशी भेटल्यानंतर मला इन्स्पिरेशन मिळायचं की आपणही काहीतरी रुग्णांसाठी केलं पाहिजे. त्यासोबतच माझी मोठी बहीणही डॉक्टर होती, तिच्याकडून मला त्याविषयी प्रेरणा मिळाली. असं एकंदरीत घरातलं वातावरणही तसं होतं, त्यामुळे मी डॉक्टर होण्याचा निर्णय घेतला.
मग आता ह्या फील्डमध्ये तुम्हाला म्हणजे काय काय म्हणजे काय काय करताय तुम्ही ह्या फील्डमध्ये येऊन?
ह्या फील्डमध्ये मी आता दैनंदिन जे आपण माझ्या डोळ्यांच्या पेशंटना चष्म्याचा नंबर देणे, रुटीन त्यांचे जे आपण डोळ्यांच्या तक्रारी आहेत त्याच्यावरती उपचार करणे, त्यासोबतच डोळ्यांचे ऑपरेशन, त्याच्यामध्ये मोतीबिंदूचं ऑपरेशन, मांसचं ऑपरेशन, पापणीच्या गाठी, पापणीवरच्या शस्त्रक्रिया ह्या करण्याचा मी रोजचं माझं
ओके. मग रुग्णसेवा सुधारण्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न करताय?
रुग्णसेवा देण्याकरता मी माझ्या रोजच्या पेशंटमध्ये ज्यांची अगदी आर्थिक परिस्थिती नाजूक आहे ते त्यांना मी मोफत सेवा देण्याचा किंवा अल्पदरात शस्त्रक्रिया करण्याचा मी माझ्याकडून प्रयत्न करते.
ओके. मग समाजात म्हणजे आता तुम्ही कार्यरत आहातच, तर तसंच तुम्ही शिक्षण आता जे विद्यार्थी घेत आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
शिक्षणाचं तर खूप महत्त्व आहे, कारण मी लहानपणापासून पाहते. मी स्वतः अगदी शिकलेल्या म्हणजे माझ्या मोठ्या बहिणींकडून जे मी प्रेरणा घेतली तशीच माझ्याकडं बघूनही काही लोकांनी प्रेरणा घ्यावी, शिक्षणाविषयी त्यांना आदर वाटावा याकरता माझे प्रयत्न चालू असतात. शिक्षण महत्त्वाचं आहे आपल्या आर्थिक पातळी सुधारण्याकरता किंवा आपली शैक्षणिक स्तर पण सुधारण्याकरता शिक्षण महत्त्वाचं आहे.
पातळी.
बाकी तुम्ही इतर ॲक्टिव्हिटीमध्ये पण भाग घेऊ शकता, पण त्यासोबत शिक्षण खूप गरजेचं आहे.
बरोबर बरोबर. मग तुम्ही विद्यार्थ्यांना म्हणजे ह्या फील्डमध्ये येण्यासाठी कसं तुम्ही म्हणजे अजून त्यांना प्रबोधन कराल त्या विद्यार्थ्यांचं?
माझ्या फील्डमध्ये आरोग्य क्षेत्रात जर काम करायचं असेल तर नक्कीच खूप चांगला स्कोप आहे. तुम्ही अगदी गरजू रुग्णांना मोफत सेवा देणं असो किंवा अल्पदरात असो, असे काही उपक्रम राबवून कॅम्प घेऊन तुम्ही सेवा देऊ शकता. म्हणजे माझी विद्यार्थ्यांना हेच सूचना राहील किंवा हेच सांगणं राहील की तुम्ही फील्ड कुठलंही चूज करा, पण तुमच्याकडून समाजाला काहीतरी चांगलं मिळायला पाहिजे, तुमच्या शिक्षणाचा कुठे फायदा व्हायला पाहिजे.
बरोबर. ओके. मग पुढील 5 वर्षासाठी तुमची म्हणजे करिअरसाठी ध्येय काय आहेत?
सध्या तर नेत्रसेवा देणं हे तर ध्येय आहे. त्यासोबत मी ज्या ठिकाणी सध्या काम करते ही माझं भाड्याची जागा आहे. तर मला स्वतःच्या जागेत मला चांगलं हॉस्पिटल निर्माण करणं आणि तिथे मला शक्य असेल तेवढी मोफत नेत्रसेवा देणं हे माझं 5 वर्षाकरता ध्येय आहे.
ओके. मग तुम्ही आता ह्या फील्डमध्ये आहात तर ह्यासाठी तुम्हाला रेग्युलरला म्हणजे तुमचं ज्ञान वाढवण्याची गरज असते. मग तुमचं वैद्यकीय ज्ञान अद्ययावत ठेवण्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न करता?
वैद्यकीय ज्ञान अपग्रेड ठेवण्यासाठी म्हणाल तर 6 महिन्यातून एकदा कॉन्फरन्स अटेंड करणं, नवीन नवीन पुस्तकं आलेली आहेत त्यांचं वाचन करणं, या माध्यमातून मी माझं नॉलेज अपग्रेड करते.
ओके. बरं. आणि समाज प्रबोधनासाठी काय सांगाल अजून?
शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर समाज प्रबोधनासाठी मी हे सांगेल की आता लहानांपासून, अगदी जन्मलेल्या मुलांपासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत सर्वांचं मोबाईलचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, स्क्रीन टाईम खूप वाढलेला आहे.
हो, नक्कीच.
तर हा स्क्रीन टाईम आपल्याला जेवढा शक्य कमी करता येईल तेवढा शक्य असेल तेवढा आपण कमी करूयात. डोळ्यांचं आरोग्य सुधारण्याकडे प्रयत्न करूयात. काही डोळ्यांचे व्यायाम आहेत, ते डोळ्यांचे व्यायाम रोज आपण सकाळी केले पाहिजेत आणि डोळ्यांची काळजी घेतली पाहिजे.
आणि म्हणजे सकस आहारही घेतला पाहिजे.
आहार घेतला पाहिजे, अजीवनसत्वयुक्त आहार, जसं की गाजर, बीट, मुळा, काकडी, हिरव्या पालेभाज्या. मुलांचं जे फास्ट फूड आहे ते बंद करून आपण ह्या सगळ्या ऑर्गॅनिक फूडकडे मुलांचं लक्ष दिलं पाहिजे.
लक्ष दिलं पाहिजे.
ते खाण्यास उद्युक्त केलं पाहिजे त्यांना. पॅकेट फूड्स बंद करायला पाहिजे.
आणि म्हणजे आता तुम्ही ह्या क्षेत्रात आहात, तर तुम्ही म्हणजे असे काही कॅम्प वगैरे करतात का, म्हणजे समाज प्रबोधनासाठी?
हो. हो, करते मी. माझे किमान महिन्यातून 2 कॅम्प होतात. त्या 2 कॅम्पमध्ये मी पूर्ण मोफत नेत्रसेवा देते. शक्य असेल तर चष्म्यांचं वाटप मी मोफत करते किंवा अल्पदरात. ज्या डोळ्यांच्या आजारांसाठी औषधं, ड्रॉप्स असतील ते मी मोफत वाटते पेशंटला. माझ्याकडून जेवढं शक्य आहे तेवढं मी त्या शिबिरांमध्ये मोफत देण्याचा प्रयत्न करते.
ओके, म्हणजे तुम्ही समाज प्रबोधनासाठी भरपूर चांगलं काम करत आहात. तर धन्यवाद, आपण इथंच थांबूयात.